षष्ठी विभक्तीचा वापर कुठे कुठे होतो त्याचा आता आपल्याला थोडंसं चिंतन करायचं आहे. त्यांनी बरेचसे शब्द दिलेले आहेत, थोडे पटापट पाहणार आहोत, सोपे असल्यामुळे. त्यांच्याबरोबर सगळीकडे षष्ठी विभक्ती होते. बर, मग काही ठिकाणी त्यांची पंचमी झाली असं पण सांगितलं असेल तर तिथे आपल्या लक्षात घ्यायचंय दोन्हीही होतात. मग इथं असं सांगितलं तिथं तसं नाही, दोन्हीही होतात असं लक्षात घ्या. बघा, उत्तरतः, उत्तरतः म्हणजे उत्तरेला, उत्तर दिशेला असा त्याचा अर्थ आहे. हिंदीमध्ये उत्तर की ओर, लिहित नाही मी ते. दक्षिणतः, दक्षिणतः दक्षिणेला, हिंदीमध्ये म्हणतात दक्षिण, दक्षिण की ओर किंवा उजवीकडे असं सुद्धा म्हणतात. मराठीत सुद्धा उजवीकडे. पुरह, पुरह शब्दाचा अर्थ आहे समोर. चला एक एक वाक्य लिहूया म्हणजे थोडीशी क्लॅरिटी येईल. उत्तरतः, मग हे सगळे शब्द असल्यानंतर काय होणार आहे? षष्ठी विभक्ती येणार आहे. हे का सांगताय सगळं आपल्याला? कारण की पाठ हा षष्ठी विभक्तीकडे झुकलेला आहे. षष्ठी विभक्ती कुठे कुठे होते? या या ठिकाणी होते. बघा, उत्तरतः, आता मी लिहितो ग्रामस्य उत्तरतः, गावाच्या उत्तरेला मंदिरम अस्ति. गावाच्या उत्तरेला काय आहे? मंदिर आहे. दक्षिणतः देशस्य दक्षिणतः, दक्षिणतः हिंदी महासागरः अस्ति, अस्ति. बर, दक्षिणतः. पुढे सांगतात पुरः समोर. पुरः समोर. रामस्य पुरः हनुमान तिष्ठति, उभं राहतात. रामाच्या पुढे हनुमंतराय उभे राहतात. पुरः, पुढेसाठीच अजून एक शब्द आहे पुरस्तात. तुम्ही जर गणपती अथर्व शीर्ष वाचला असेल तर त्याच्यामध्ये शब्द येतो पुरस्तात. तिथे किंवा कुठलं तरी पुरस्तात, हा अवत्वमाम अवदक्षिणतः अवपुरस्तात पुढे. अव म्हणजे रक्षण कर, गणपती अथर्व शीर्षामध्ये येतं. पुरस्तात म्हणजे समोर. कृष्णस्य षष्ठी विभक्ती येणार कारण की पुरस्तात वापरतोय. कृष्णस्य पुरस्तात अर्जुनः शोचती. कृष्णाच्या पुढे अर्जुन शोक करतो, देवाच्या पुढे. पुरस्तात पुढे. नंतर शब्द आहे उपरिष्टात म्हणजे वर. काही ठिकाणी उपरिष्टात येतं, काही ठिकाणी फक्त उपरी येतं. त्याच्यामुळे दोन्हीही युसेज वापर त्यांनी दिलेत. उपरिष्टात म्हणजे वर, वरच्या दिशेला असंही म्हटलं तरी चालतं किंवा वर. ओके. वृक्षस्य उपरिष्टात रिष्टात घरट्याला काय म्हणतात असं डोक्यात होतं माझ्या. उपर नीडह, नीडह किंवा नीडम, नपुंसकलिंग पुल्लिंग आहे. नीडम, नीड, नीडह अस्ति. झाडाच्या वर घरट आहे. उपरिष्टात किंवा उपरी सुद्धा असतं बऱ्याच ठिकाणी. अधस्तात, अवपुरस्तात, अवदक्षिणातात, अवचोर्ध्वातात. खूप छान स्तोत्र आहे, सूक्त आहे, म्हटलं पाहिजे. अधस्थात. धरायाः जमिनीच्या खाली, धरायाः जलम अस्ति. धरायाः अधस्तात, अधस्तात जलम अस्ति. अधस्तात. Then पश्चात. पश्चात आपण वापरतो मराठीत सुद्धा. पश्चात म्हणजे पाठीमागे, पाठी असं म्हटलं तरी चालेल. पाठीमागे, पश्चात. पाठीमागे, कोणाच्या पाठीमागे कोण? पाठीमागे. उद्यानम अस्ति. उद्यानम म्हणजे गार्डन. गार्डन आहे कुठे? घराच्या पाठीमागे. गृहस्य पश्चात उद्यानम अस्ति. उत्तरतः उत्तर दिशेला, दक्षिणतः दक्षिण दिशेला, पुरः समोर, पुरस्तात् समोर, उपरिष्टात पाठीमागे, अधस्तात् खाली, पश्चात पाठीमागे. अग्रे, अग्रे शब्दाचा अर्थ आहे पुढे. कधी कधी मी म्हणतो अग्रे गच्छामः, पुढे जाऊ. अग्रे गच्छाम, पुढे चला. अग्रे. गृहस्य, आता भवन घेऊया. भवन आणि गृह एकच आहे. भवनस्य अग्रे नदी प्रवहती. घराच्या पुढे नदी वाहते. घराच्या पुढे नदी वाहते. मग हे सगळे काय आहेत? उपपद आहेत. हे आल्यानंतर षष्ठी विभक्ती होते. तमः प्रत्यय आल्यानंतर षष्ठी विभक्ती होते. अजून एक महत्वाचा विषय सांगतात. छात्रः आपल्याला माहितीच आहे शब्द छात्रः विद्यार्थी. आणि अन्नम लक्षात आपल्याला ठेवायचंय अन्नम, कारण की तो आहे नपुंसकलिंग शब्द. या पाठामध्ये सप्तमी होण्यासाठी लागणाऱ्या शब्दांची आता ती लाईनच लावतात. निमित्तम याचा अर्थ आहे कारण. किम निमित्तम, काय कारण. किम कारणम, काय कारण. आणि हेतु, हेतुहु, हेतुहु म्हणजे काय? कारण. या तिघांचे अर्थ काय आहेत? सगळ्यांचा अर्थ आहे कारण. समजा आपण म्हणतो काय निमित्ताने आलात, म्हणजे काय कारणाने आलात. काय हेतूने संस्कृत शिकता, म्हणजे कोणत्या कारणाने संस्कृत शिकता. मग आता आपल्याला हे सांगतात. आता हा नियम कसा त्यांनी सांगितलेला आहे बघूया आपण. बघा, ज्या ज्या वेळीला, ज्या ज्या वेळी निमित्त, कारण, हेतू हे कारण अर्थामध्ये असतात. बघा अजून एक शब्द आपण पाहिलेला आहे, तो पण लिहून टाकूया, त्यांनी पण दिलेला आहे प्रयोजन. काय प्रयोजन, काय फायदा, काय कारण, अशा अर्थामध्ये. मग ज्यावेळी हे चारही शब्द कारण अर्थामध्ये येतात त्यावेळी काय होतं? त्यावेळी
षष्ठी.
षष्ठी विभक्ती होते.
षष्ठी विभक्ती त्यावेळी होते, ज्या ज्या वेळेला हे कारण अर्थामध्ये होतात. तर नियम असा आहे, फक्त षष्ठी नाही, या सगळ्यांबरोबर सगळ्या विभक्त्या होतात. त्यांनी दिलेले प्रायः म्हणजे जनरली, कायम नाही, प्रायः सभी विभक्तिया होती है. म्हणजे काय, किम निमित्तम पण होईल, एकच लिहितो, नंतर केन निमित्तेन सुद्धा होईल, कस्मै निमित्ताय सुद्धा होईल, म्हणजे सगळ्याच निमित्ताय, निमित्ताय, कस्मात निमित्तात होईल, कस्मात कारणात होईल, सगळ्याच विभक्त्या होतील. कस्मै निमित्ताय, कस्मात निमित्तात. मग सर का दिलं सगळ्याच होतात? तर अहो सगळ्या होतात हे पण आपल्याला माहिती पाहिजे का नको? पाहिजे. म्हणून कस्य निमित्तस्य, मग तुम्ही काही वापरू शकता, कोणती विभक्ती, किम निमित्तम काय कारण, केन निमित्तेन आगतवान, कोणत्या कस्मै निमित्ताय आगतवान, किंवा निमित्त कारण हेतू, हे सगळे शब्द तुम्ही वापरू शकता षष्ठी विभक्ती आल्यानंतर. त्यातल्या त्यात त्यांनी एक वेगळा नियम दिलेला आहे. हेतू शब्द जेव्हा असेल, त्यातल्या त्यात हेतू शब्द ज्यावेळी असेल त्यावेळी षष्ठी विभक्ती होईल. हेतू मग वरती तर सांगितले सगळ्या, सगळे होतील. स्पेसिफिक तुम्हाला लिहायचं असेल षष्ठी वापरा. हेतू या अर्थामध्ये बघा षष्ठी हेतू प्रयोगी असं सूत्र आहे. हेतू शब्दाबरोबर षष्ठी विभक्ती होते, सगळ्याही होतात आणि खास करून षष्ठी म्हणजे काय, कधी कधी षष्ठी जास्त पाहायला भेटलेली आहे. बघा उदाहरण दिलेलं आहे, अन्नस्य हेतोः, अन्नाच्या हेतूमुळे नगरे वसती. आपण नगर घेऊया, नगरे वसती किंवा तमिळनाडू वसती. अन्नाच्या हेतू, अन्नाच्या कारणामुळे काय होतो, मी शहरामध्ये राहतो. अन्नस्य हेतोः नगरे वसती झाली. हेतूची पण षष्ठी, अन्नाची पण षष्ठी, किमची पण द्वितीया, निमित्तमची पण द्वितीया, केनची पण द्वितीया, निमित्तेनची पण द्वितीया, कस्मैची पण केनची पण तृतीया, निमित्तेनची पण तृतीया, दोघांची तृतीया तृतीया विभक्ती झाली. मग हे निमित्तम कारणम हेतु प्रयोजनम हे शब्द ज्यावेळी येतात कारण अर्थामध्ये त्यावेळी जवळजवळ सगळ्या विभक्त्या होतात प्रायः, जनरली.
मग कारणमला पण होतील, हेतूला पण होतील, प्रयोजनला पण होतील. त्यातल्या त्यात हेतू शब्दाबरोबर षष्ठी विभक्ती होते. आपण मागे हा धातू पाहिला होता स्मरती. जसं रामः सीताम स्मरती, राम सीतेचं स्मरण करतो. मग ते म्हणतात आता जर खेदपूर्वक स्मरण असेल तर, खेदपूर्वक स्मरण असेल तर द्वितीय कर्मामध्ये द्वितीया विभक्ती न करता, ऐका, जर स्मरण करत असेल तो पण स्मरण दुःखाने करत असेल तर द्वितीया विभक्ती न करता सप्तमी विभक्ती करा. समजा आता रामः, ऐका, रामः सीताम स्मरती. आता इथे जर आनंदाने तो सीतेचं स्मरण करत असेल तर तुम्ही सीताम लिहा. पण राम जर खेदपूर्वक सीतेचं स्मरण करत असेल तर रामः सीतायाः स्मरती. खेदपूर्वक स्मरण करत असेल तर सीतायाः लिहा. किंवा आईचं स्मरण, अहम अंबायाः स्मरामी, स्मरामी, मी आईचं स्मरण करतो. मग ज्यावेळी खेदपूर्वक स्मरण होईल त्यावेळी षष्ठी विभक्ती करायची असा नियम आहे. पुस्तकामध्ये त्यांनी त्याचं सूत्रही लिहिलेलं आहे. स्मरण अर्थ की धातुओं के साथ कर्म में षष्ठी होती है, खेदपूर्वक माता को स्मरण करता है. तर स्मरण अर्थाचे धातू आपल्याला सध्या आता एकच माहिती आहे. त्याच्यामध्ये जर खेदपूर्वक स्मरण असेल तर आपल्याला षष्ठी विभक्ती करायची आहे. अशा प्रकारे या पाठामध्ये येणारे शब्द, निमित्तम कारणम हेतूचे नियम, धातू आणि तमः प्रत्यय आणि दिशा दक्षिणतः उत्तरतः या सगळ्यांचा विचार आपण केलेला आहे. वाक्य जे आहेत ते वाक्य आपण उद्या सोडूया. ओम शांती शांती शांती.